आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा व अटक करा. जामनेर पोलीस निरीक्षक यांना जामनेर मुस्लिम बांधवांचे निवेदन. आज जामनेर येथे जामनेर येथील मुस्लिम बांधवांतर्फे जामनेर पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. दोन धर्मियांमध्ये जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करून धार्मिक कलह द्वेष पसरवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी नरसिंहानंद यावर गुन्हा दाखल करा व अटक करा अशा स्वरूपाचे निवेदन देण्यात आले.
अब तो ऐसे ऐसे अपराधी पैदा हो गए हैं जिनके सामने रावण का कोई।
नरसिंहानंद यांनी गाझियाबाद, उत्तर प्रदेश या ठिकाणी जनसमुदायासमोर मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरले, जेणेकरून त्यांची प्रतिमा मलिन होईल व हिंदू मुस्लिम बांधव या दोन समाजामध्ये धार्मिक कलह द्वेष निर्माण होईल व देशात अराजकता तयार होईल. नरसिंहानंद यांनी गाझियाबाद, उत्तर प्रदेश या ठिकाणी जनसमुदायासमोर काय बोलले ते आपण सर्वात अगोदर जाणून घेऊ.
अब तो ऐसे ऐसे अपराधी पैदा हो गए हैं जिनके सामने रावण का कोई अस्तित्व नहीं है. अगर आज जलाना है, मैं सारे हिंदुओं का इस मंच से आह्वान करना चाहता हूं, यदि आप जलाना चाहते हैं हर दशहरे पर तो अब तो मोहम्मद को जलाइए. और माफी मुझसे ज्यादा किसी को जला। देखो, हमारी लाखों करोड़ों बहन बेटियों का बलात्कार जिस व्यक्ति के कारण हुआ वो है अरब का लुटेरा मोहम्मद. पूरी दुनिया में जो खून खराबा हो रहा है, जिसके कारण खून खराबा हो रहा है, वो है अरब का दरिंदा मोहम्मद. अगर जलाना है तो मोहम्मद के पुतले जलाने शुरू करो ताकि दुनिया मोहम्मद के बारे में बात करनी शुरू करे.
तर आपण बघितलं, नरसिंहानंद यांनी गाझियाबाद, उत्तर प्रदेश या ठिकाणी जनसमुदायासमोर केलेले प्रवचन यामुळे मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या असून त्यांनी नरसिंहानंद यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी जामनेर पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली असून निवेदन देतेवेळी संपूर्ण मुस्लिम बांधव जामनेर पोलीस स्टेशन येथे हजर होते.
दो तीन लिए क्या?
तो आना म्हणजे
बाइट बाद में लेंगे हम, तुम सिर्फ ये क्या निवेदन दे रहे साहब को बोलो.
निवेदन में क्या लिखा है?
हा, निवेदन आहे साहेब, निवेदनमध्ये असं लिहिलेलं आहे की मुस्लिम समाजातर्फे निवेदन आहे आपल्याला.
के बारे में.
नरसिंहानंद महाराज, गाझियाबाद, उत्तर प्रदेश या ठिकाणी उपस्थित जनसमुदायासमोर मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी यांनी अपउद्गार, प्रतिमा मलिन होईल असे जाणीवपूर्वक प्रवचन केले आहे. या वक्तव्यामुळे, अशा प्रकारच्या प्रवचनामुळे हिंदू मुस्लिम या दोन समाजामध्ये कलुषित करून जातीय तणाव, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. मुस्लिम समाजात अनेक ठिकाणी इस्तेमा होतात, त्यामध्ये फक्त इस्लामविषयी प्रवचन देऊन माणसाने समाजात माणुसकी म्हणून कसे वागावे याबाबत शिकवण दिली जाते. कोणत्याही धर्म व जातीविरोधात कोणत्याही प्रकारचे वक्तव्य केले जात नाही. नरसिंहा आनंद यांनी केलेल्या वक्तव्यामुळे समाज जीवनातील एकोपा, सामाजिक बंधुभाव धोक्यात येऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होण्याची भीती आहे. नरसिंहा आनंद यांच्यावर विविध कलमांअंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी ही नम्र विनंती आम्ही जामनेरचे सर्व नगरसेवक, समाजसेवक आणि कार्यकर्ता हे आपल्याकडे मागणी करत आहोत की यांना लवकरात लवकर अटक व्हावी, अशा लोकांच्यावर आळा घालण्यात यावा अशी आपल्याला विनंती आहे.
ये हमने निवेदन दिया है कि कोई महाराज है अति नरसिंहानंद, उन्होंने हमारी नबी की शान में गुस्ताखी की है. तो हमने पीआई हमारे जो कासर साहब है उनको निवेदन देने के लिए आए थे हमने, और उनको साहब को हमने बोला है कि उनके ऊपर फौजदारी गुना दाखिल करो और सख्त से सख्त उनके ऊपर कानून की धाराएं लगाओ और उनके ऊपर कानूनी कार्रवाई होना चाहिए.
लागू.
दो समाजों के बीच में टेढ़ निर्माण किया जा रहा है और उनका काम नहीं है हमारे नबी की शान में गुस्ताखी करने का. तो कानून अपना काम करे, हम कानून से पर विश्वास रखते हैं कि कानून की तरफ से उनके ऊपर फौजदारी गुना दाखिल होने को होना और उनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होने को होना, हमने साहब से ऐसी मांगनी की है. तो पुलिस प्रशासन पे हमको भरोसा है, विश्वास है कानून पर कि वो फौजदारी गुना दाखिल करके उन पर कार्रवाई करेंगे. खलील भाई बोलेंगे थोड़ा सा.
नंबरबद्दल याच्यानंतर कोणतेही महाराज या कोणी बोलत असेल त्यांच्यावर ॲट्रॉसिटी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, ही मला भारत सरकारची ही विनंती आहे.